नमस्कार, मी बाबू पोटे. आजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूयात हेडलाईन्सवर. खुलासाच सादर न केल्याने पार्थ पवार यांना पेड न्यूज प्रकरण भोवण्याची शक्यता. सभेत लोटांगण घालून निष्क्रियतेवर पांघरून घालण्याचा प्रयत्न. सुनील तटकरेंचा अलिबागमध्ये गीतेंवर घणाघाती हल्ला. कार्यकर्त्यांपेक्षा पुत्रप्रेमच महत्त्वाचे, मुलांच्या मतदारसंघातच अडकले स्टार प्रचारक. पवार साहेबांचं जाऊ द्या, जशोदाबेनचं काय झालं ते सांगा. धनंजय मुंडे यांनी उडवली पंतप्रधान नरेंद्र मोदींची खिल्ली. घड्याळाला मतदान करा, भाजप उमेदवाराच्या सभेत रणजितसिंह मोहिते पाटलांचं आवाहन. सर्व धर्मियांना सोबत घेऊन नवं विश्व निर्माण करणार, दापोलीच्या सभेत सुनील तटकरे यांची ग्वाही. भाविकांच्या अलोट गर्दीत आचऱ्यातील संस्थानकालीन राम जन्मोत्सव साजरा. महादेव संस्थानमध्ये शिवपार्वती विवाह सोहळा उत्साहात संपन्न. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. राष्ट्रवादीचे मावळ लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार पार्थ पवार यांना पेड न्यूज प्रकरण भोवण्याची शक्यता आहे. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना त्यांनी पेड न्यूजबाबत अद्याप खुलासा सादर केलेला नाही. त्यामुळे पेड न्यूज प्रसिद्धीचा खर्च पार्थ यांच्या निवडणूक खर्चात लावला जाणार असल्याचे संकेत निवडणूक अधिकाऱ्यांनी दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश कार्यालयाला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी पनवेल यांनी नोटीस बजावली आहे. अलिबागच्या Media सर्टिफिकेशन आणि मॉनिटरिंग कमिटीने दिलेल्या अहवालानुसार पार्थ पवार यांच्या प्रचारासंदर्भात दैनिक कर्नाळामध्ये बावीस आणि तेवीस मार्च रोजी तर पंचवीस मार्च रोजी किल्ले raigad, raigad नगरी आणि दैनिक पुढारी या तीन वृत्तपत्रात एकसारख्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. या बातम्या पेड न्यूज संवर्गात मोडत असल्याचा निष्कर्ष अलिबाग येथील Media सर्टिफिकेशन आणि मॉनिटरिंग कमिटीने काढला आहे. त्यामुळे या बातम्यांच्या प्रसिद्धीचा खर्च पार्थ पवार यांच्या निवडणूक खर्चात का समाविष्ट केला जाऊ नये अशी विचारणा या नोटिशीत करण्यात आली आहे. पार्थ पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या वतीने अद्याप या नोटिशीला कुठलेही उत्तर देण्यात आलेले नाही. त्यामुळे या प्रसिद्धीचा खर्च पार्थ यांच्या निवडणूक खर्चात लावला जाणार असल्याचे संकेत जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिले आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli. तीस वर्षे खासदार आणि केंद्रात मंत्री असणाऱ्या अनंत गीते यांनी मतदारसंघात एकही मोठे लोकोपयोगी काम केलेले नाही. विकासावर बोलण्याचा कोणताच मुद्दा शिल्लक राहिला नसल्याने जाहीर सभेत लोटांगण घालून माझ्यावर टीका करून आपल्या निष्क्रियतेवर पांघरून घालण्याचा प्रयत्न गीते करत असल्याचा घणाघाती हल्ला सुनील तटकरे यांनी केला आहे. अलिबाग तालुक्यातील थळ, मापगाव, शहापूर आणि कुर्डूस येथील जिल्हा परिषद मतदारसंघांमध्ये आयोजित केलेल्या सभांमधून तटकरे यांनी भाजप सरकार, शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर टीकास्त्र सोडले. गेल्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसने देशात काय केले असा अपप्रचार भाजप आणि शिवसेना करत आहे. याचा समाचार घेताना तटकरे म्हणाले, विविध कंपन्या शेती क्षेत्रामध्ये अन्नधान्य आयात करणारा अशी ओळख पुसून तो निर्यात करणारा देश अशी केली. संगणक, मोबाईल हे सर्व काँग्रेसच्या राजवटीत घेतलेले निर्णय आहेत. भाजप सरकारने जनतेला फसवण्याचे काम केले आहे.
देशाला आज धर्मनिरपेक्ष विचारांची आणि सरकारची गरज आहे. देशात परिवर्तन करण्यासाठी भाजपला सत्तेतून खाली खेचा असे आवाहन त्यांनी केले. भाजप सरकारने शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न सोडवलेला नाही. त्यांच्या मालाला आधारभूत किंमत त्यांना देता आलेली नाही. पीक विम्यात भाजप सरकारने भ्रष्टाचार केला आहे अशी टीका तटकरे यांनी केली. Bureau report, Sanwad Marathi live, Alibag. Star प्रचारक असलेले नारायण राणे, अजित पवार, राधाकृष्ण विखे पाटील आपल्या मतदारसंघाच्या बाहेर प्रचारात फारसे सक्रिय दिसत नाहीत. मावळ, नगर आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून आपल्या मुलांना संसदेत पाठवण्यासाठी हे स्टार प्रचारक सध्या मतदारसंघातच अडकल्याचे चित्र आहे. मुलांचा विजय या तिघांसाठी महत्त्वाचा असल्याने त्यांना मतदारसंघातच ठाण मांडावे लागले आहे. पार्थ पवार यांच्या पहिल्याच भाषणाने गोंधळ झाला. हे चित्र बदलण्यासाठी अजितदादांनी सारी सूत्र हाती घेतली आहेत. पक्षांतर करून भाजपमध्ये गेलेल्या राष्ट्रवादीच्या माजी नगरसेवकांना ते साथ घालत आहेत. कोकणात गेल्यावेळी नारायणराव आणि त्यांच्या पुत्राचा पराभव झाला होता. लागोपाठ दुसऱ्यांदा पराभव झाल्यास राणे संपले असा संदेश जाईल. हे टाळण्यासाठीच राणे यांनी सारी शक्ती पणाला लावली आहे. राणे भाजपचे खासदार असले तरी शिवसेनेच्या विरोधात लढत असलेल्या आपल्या पुत्रासाठी राणे रणांगणात उतरले आहेत. राधाकृष्ण विखे पाटील यांचाही अपवाद नाही. त्यांनाही मुलासाठी लक्ष घालावे लागत आहे. नारायणराव किंवा अजितदादा उघडपणे मुलासाठी फिरत आहेत. विखे पाटील यांची वेगळीच अडचण आहे, कारण ते अजूनही अधिकृतपणे काँग्रेसमध्येच आहेत. खरं तर राज्यभर प्रचार करण्यासाठी फिरण्याची गरज असताना हे स्टार प्रचारक सध्या मतदारसंघातच अडकून पडल्याचे चित्र पाहायला मिळते. Bureau report, Sanwad Marathi live, Mumbai. Sharad पवारांच्या कुटुंबात पक्षाच्या श्रेयावरून वाद सुरू असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत केली होती. मोदींनी केलेल्या टीकेला उत्तर देत धनंजय मुंडेंनी आपल्या भाषणातून मोदींची खिल्ली उडवली आहे. लोकसभा निवडणुकीत राजकीय नेते एकमेकांवर आरोप आणि टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक सभेत राष्ट्रवादीचे प्रमुख शरद पवार यांच्यावर टीका करत आहेत. नरेंद्र मोदींनी शरद पवार यांच्यावर केलेल्या टीकेचा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी उस्मानाबादच्या सभेत चांगला समाचार घेतला. शरद पवारांच्या कुटुंबात पक्षाच्या श्रेयावरून वाद सुरू असल्याची टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीर सभेत केली होती. मोदींनी केलेल्या टीकेला उत्तर देत धनंजय मुंडेंनी आपल्या भाषणातून मोदींची खिल्ली उडवली. देशाचे प्रमुख आणि पंतप्रधान यांनी एखाद्या नेत्याच्या घरापर्यंत जाऊन टीका करावी एवढी वाईट वेळ देशाच्या पंतप्रधानावर येणे याचाच अर्थ मोदींना समोर पराभव दिसत आहे. मोदी साहेब, तुम्ही आमच्या नेतृत्वाच्या घरापर्यंत आलात. माझ्यासारखा एखादा तुमच्या घरात घुसला आणि विचारलं, पवारसाहेबांच्या घराचं जाऊ द्या हो मोदी साहेब, तेवढं जशोदाबेनचं काय झालं सांगा ना. अशा प्रकारे धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका केली. शहीद जवानांच्या नावावर मतं मागायला लाज कशी वाटत नाही असा टोला धनंजय मुंडेंनी लगावला. Bureau report, Sanwad Marathi live, Osmanabad. बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, लवकरच परत येतोय. पाहत रहा Sanwad Marathi live.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात उर्वरित घडामोडी. नुकताच भाजप प्रवेश केलेल्या रणजितसिंह मोहिते पाटील यांनी सांगोला येथील प्रचारसभेत घड्याळाला मतदान करण्याचं आवाहन केलंय. त्यामुळे राष्ट्रवादी सोडल्यानंतरही रणजितसिंहांच्या ओठावर अजूनही घड्याळ असल्याचं पाहायला मिळालं. आपण विरोधी उमेदवाराच्या चिन्हाचा उल्लेख केल्याचं लक्षात येताच रणजितसिंह यांनाही हसू आवरता आलं नाही. सांगोला इथं माढा मतदारसंघातील भाजप उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना रणजितसिंह मोहिते पाटील यांच्याकडून एक चूक झाली आणि उपस्थितांमध्ये मोठा हशा पिकला.
आपल्या पाण्याला विरोध केलेला आहे त्याला आपल्याला उभा करायचं नाही. ज्यांना आपल्या पाण्याला पाठिंबा दिलेला आहे, ज्यांना आपल्या भविष्याला पाठिंबा दिलेला आहे, त्यांच्या मागे उभं राहायचंय आणि ती भूमिका आपण घ्यावी. उद्याच्या तेवीस एप्रिलला आपलं घड्याळ.
या प्रचारसभेत बोलताना रणजितसिंह म्हणाले की जे आपल्या भविष्याच्या बाजूने उभे राहिले आहेत त्यांच्या बाजूने आपल्याला उभं राहायला हवं. तेवीस तारखेला आपलं घड्याळ निशाणी आहे. दरम्यान ही चूक लक्षात आल्यानंतर स्वतः रणजितसिंह मोहिते पाटील आणि सभेला उपस्थित लोकही हसू लागले. Bureau report, Sanwad Marathi live, Solapur. सर्व धर्मियांना सोबत घेऊन नवं विश्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करताना पर्यटनासाठी दापोलीचे नाव जगाच्या पाठीवर अग्रक्रमाने घेतले जावे या दृष्टीनेही प्रयत्न करण्याची ग्वाही raigad लोकसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार सुनील तटकरे यांनी दिली आहे. दापोली येथे आयोजित केलेल्या जाहीर सभेत सुनील तटकरे बोलत होते. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांशीही मनमोकळा संवाद साधला. केंद्र सरकारच्या अनेक योजना आणून विकास करता आला असता, परंतु त्यासाठी मानसिकता लागते असे सांगत तटकरेंनी अनंत गीते यांच्यावर टीका केली.
निवेदन इथे जातं, इथे लक्षात राहतं, ते कॉम्प्युटरमध्ये नोंद होतं, त्याला परत सांगण्याची आवश्यकता त्या ठिकाणी राहत नाही. काम करण्याची मानसिकता ठेवल्याच्या नंतर काम होऊ शकतं. गेल्या तीस वर्षात केंद्र सरकारच्या अशा असंख्य योजना गीते साहेब तुम्हाला आणता आल्या असत्या की या सगळ्या परिसरामधलं चित्र बदलवता आलं असतं.
दापोली तालुक्यात तीन भारतरत्न आहेत हे तरी गीते यांना माहिती आहे का, असा सवाल करत तटकरे यांनी गीतेंची खिल्ली उडवली. दोन नाही, आपल्या विरोधात दहा तटकरे उभे केले तरी काही फरक पडणार नाही, कारण लोक आता फसणार नाहीत असा विश्वास तटकरे यांनी व्यक्त केला आहे.
गीते साहेब, तीन भारतरत्न या तालुक्यात आहेत हे तरी तुम्हाला माहिती आहे की नाही याच्याबद्दल माझ्या मनात शंका आहे. खरंच सांगतो, नाही कधी उल्लेख केला नाही. गीते साहेबांनी दोन सुनील तटकरे उभे केले, दोन.
गेल्या खेपेला एक उभा केला, त्याला साडेनऊ हजार मतं पडली, एकवीसशे मतांनी पडलो. आता पराजय गीते साहेबांना दिसायला लागला. दोन सुनील तटकरे, त्यातला एक रामदास कदमांकडे कुठेतरी काम करायला होता, त्याला अगोदरपासून नेऊन ठेवला, त्याला डांबून ठेवला. राहू द्या, दोन नाही दहा राहू द्या. आता लोक फसणार नाही. ते काही काळ तुम्ही लोकांची फसवणूक करू शकता, सदा सर्व काळ लोकांचे फसवणूक करण्याचे दिवस संपले. माझा शून्य प्रगल्भ मतदार या दापोली तालुक्यातला आहे, तो मतदान केंद्रावरती जाईल, सुनील तटकरेचा चेहरा बघेल, घड्याळ बघेल आणि त्या घड्याळाच्या चिन्हावरती तो लोकशाही आघाडीचा उमेदवार आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणी तो बटन दाबेल. याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका अडचण काय कारण.
रान पेटवा, आग लावा अशा प्रकारे भाषण करणाऱ्या अनंत गीते यांची आमदार संजय कदम यांनी खिल्ली उडवत स्वतःचे मतही पस्तीस वर्षात स्वतःला देऊ न शकलेले गीते नशीबवान असून यांचं मतदान मुंबईला आहे, हे एक मत द्या अशी विनवणी लोकांना करतात. स्वतःच्या बोटाला यांनी कधी निवडणुकीची शाई लावली आहे का, असा सवाल आमदार संजय कदम यांनी केला.
गीते साहेबांच्या बाबत आपण सातत्याने ऐकतो की सगळ्यात नशीबवान माणूस, हा नशीबवान माणूस एवढा नशीबवान आहे की गेल्या पस्तीस वर्षांनी त्याने स्वतःचं मत सुद्धा स्वतःला कधी दिलं नाही. या राज्यात, देशात, मला वाटतं जगामध्ये एकमेव नशीबवान माणूस की स्वतः निवडणुकीला उभा राहतो, एक मत मला द्या, एक मत मला द्या. अरे तुझं मत कुठं तुला देतोय? कारण यांचं यांचं मतदान मुंबईला, याचा स्वतःचं मतदान या ठिकाणी हक्काचं बजावत नाही, इकडे तिकडे फिरत असतोय. पस्तीस वर्षामध्ये तुमच्या बोटाला शाई लागली, पण याच्या बोटाला कुठे जरा पण गंध लागला.
तळ कोकणातील सुनील तटकरे यांच्या सभांना मोठा प्रतिसाद मिळत असून दापोली येथे झालेल्या सभेलाही मोठी गर्दी झाली होती. दिनेश पाटील, Sanwad Marathi live, दापोली. मालवण आचरा गावातील संस्थानकालीन रामजन्मोत्सव मोठ्या थाटात संपन्न झाला. जय जय रघुवीर समर्थच्या घोषात भाविकांच्या अलोट गर्दीत इनामदार श्री देव रामेश्वर संस्थानकालीन ऐतिहासिक राम जन्म सोहळ्यासाठी उपस्थित हजारो भाविकांनी मंदिर परिसर फुलून गेला होता. रामेश्वर मंदिराला नऊ प्रदक्षिणा घालून झाल्यावर राम जन्मोत्सव सोहळ्याला सुरुवात झाली. मध्यान्ह समयी रामदासी बुवांचे रामजन्माचे कीर्तन रंगात आले होते. जय जय रघुवीर समर्थची ललकारी आसमंतात दुमदुमली. अक्षतांचा वर्षाव झाला, गुलालाची उधळण झाली आणि मंगलवाद्यांच्या तालावर बाळा जोजोरेचे स्वर घुमू लागले. बाळरामाचे दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी उसळली. त्यानंतर सर्व लवाजम्यासह मंगल आरती आणि बाळरामाची सवाद्य फेरी मारण्यात आली. सुरेश कौलगेकर, Sanwad Marathi live, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग. महादेव संस्थान हर्षी येथे शिवपार्वती विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हजारो भाविकांनी दर्शन घेतल्यानंतर यात्रेला सुरुवात झाली असून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील प्रसिद्ध असलेल्या हर्षी येथील महादेव मंदिरात पारंपरिक रूढीनुसार चैत्रशुद्ध अष्टमी मुहूर्तावर यात्रेला सुरुवात होत असून शिवपार्वती विवाह सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
मंदिर संस्थानचे अध्यक्ष विजय खंदारे यांच्या हस्ते महादेवाचा पूजा अभिषेक करून भजनीमय वातावरणात विवाह सोहळ्याची जय्यत सजावट करण्यात आली होती. या सोहळ्यासाठी परिसरातील हजारो भाविकांनी उपस्थित राहून कावडकाठी हातावर झेलण्याचा आनंद लुटला. प्रशांत देशमुख, Sanwad Marathi live, यवतमाळ. या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.